नमस्कार मैत्रिणींनो, मी ईश्वरी स्वागत करते पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी 8:45 वाजता मी शॉपमध्ये आली. त्याच्यानंतर मला दोन गाऊनची अर्जंट कटिंग करून शिवून त्या मला 12 वाजेपर्यंत रेडी करायच्या होत्या, कारण की त्या मला गावी द्यायच्या होत्या. तर त्याचं मी आता कटिंग करून घेत होते. कटिंग करून झाल्यानंतर त्या स्टिचिंगला पण घेईन मी लगेचच. आता बघू माझ्या या किती वेळात कटिंग करून होत आहेत. 9 वाजेपर्यंत माझ्या या कटिंग करून झाल्या होत्या. जर तुम्हाला कोणाला माझ्याकडून गाऊन ऑर्डर करायचे असतील तर माझा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्या गाऊन माझ्या मावशीच्या होत्या आणि तिने मला सकाळी फोन केला होता, माझी मम्मी जाते गावाला तर तिच्यासोबत मला दोन गाऊन पाठवून दे. मग मी सकाळी लवकर येऊन त्याचं कटिंग आणि करून घेतलं आणि त्या शिवून गावी पाठवून दिल्या. सध्या थंडी खूप आहे आणि सकाळ सकाळ तर काम करूसच वाटत नाही. हातात कैची घेतली तरी पण हात असे थरथर थरथर कापत असतात थंडीमुळे, काहीच सुचत नाही. तरीसुद्धा या गाऊन मला द्यायच्या होत्या 12 वाजेपर्यंत, त्याच्यामुळे काही पर्याय नव्हता माझ्या पुढे. त्या मला कटिंग करून स्टिचिंग करणं भाग होतं. एवढ्या थंडीमध्ये उठणं जीवावर येतं आणि ते कटिंग करून स्टिचिंग करायचे, हातपाय असे गोटत येतात पूर्ण. तरीसुद्धा केलं तर पाहिजे, आपलं काम आहे ते. मी ते स्वेटर घातलेलं आहे कारण की मला खूप थंडी लागत होती आणि त्यात आज रविवार होता, त्याच्यामुळे केसं पण धुतलेली होती, त्याच्यामुळे अजून थंडी वाजत होती. इथे माझं झालं आहे कटिंग करून, दोघांचे अस्तरसुद्धा मी कटिंग करून घेतलेत. आता 9 वाजलेत, 15 मिनटात झालं होतं माझं कटिंग करून. आता शिवायला घेते. शिवायला आता किती वेळ लागतोय काय माहीत, कारण की खालून पाय पूर्ण आकडत येत होते. कसं करायचं काय करायचं काहीच सुचत नव्हतं. त्यात थंडीसुद्धा खूप वाजत होती आणि माझं शॉप खूप छोटंसं आहे आणि शॉपच्या दरवाजाच्या इथेच मशीन आहे, त्याच्यामुळे गार वारा खूप येतो आतमध्ये आणि नको वाटतं. त्यात खाली कोटाला ते असल्यामुळे अजून गारवा वाढतो. तशी मुंबईमध्ये जास्त थंडी नसते, पण जेवढी असते तेवढी खूप असते. सध्या संक्रांतीचा सीझन आहे, जिकडे तिकडे हळदी कुंकू असतात बायकांचे, त्याच्यामुळे ब्लाऊजचा सुद्धा तेवढाच लोड आहे आणि गाऊनचा सुद्धा तेवढाच लोड आहे. ब्लाऊजसुद्धा बायकांना अर्जंट हवे आहेत आणि गाऊनसुद्धा बायकांना अर्जंट हवे आहेत. आता काय करायचं ते माझं मलाच कळत नाही आहे, कारण की गाऊनची ऑर्डर मी कॅन्सल करू शकत नाही आणि ब्लाऊज शिवायला मला स्वतःला खूप आवडतात, त्याच्यामुळे ते सुद्धा माघारी पाठवू वाटत नाहीत. तर चला, असं हे काम आहे माझं.
गाऊन शिवून घालण्याचे एक फायदा असतो की तो गाऊन आपल्याला व्यवस्थित मेजरमध्ये बसतो. आपण जे विकत आणतो गाऊन त्याचं व्यवस्थित स्टिचिंग झालेलं नसतं, मेजरमेंट व्यवस्थित नसतात, हात एकीकडे असतो, गळे मोठे असतात, किसा कुठेतरी भलतीकडेच असतो. ते आपण अल्टर करायला देणार, तिथे व्यवस्थित अल्ट्रेशन होत नाही. कारण की कित्येक वेळा काय होतं, गाऊन खूप मोठ्या मापाचा असतो आणि बायकांचं मेजर खूप कमी असतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित फिटिंग होत नाही. हे शिवून घातलेल्या गाऊनमध्ये तो प्रॉब्लेम येत नाही आणि शिवून घातलेल्या गाऊनमध्ये त्याची शिलाईसुद्धा उसवत नाही, व्यवस्थित होतात ते. तर आता इथे दोन्ही माझे गाऊन शिवून झालेले आहेत. तर हा गाऊन असा दिसतोय शिवल्यानंतर, खूप छान वाटतो आणि याचा कपडा देखील खूप छान आहे, मऊ आहे कपडा, प्युअर कॉटनमध्ये आहे आणि धुतल्यानंतर तो भरतो. गरमी असल्यावरती आपल्याला जास्त गरम होत नाही या कपड्यामधून आणि थंडी असेल तरीसुद्धा या कपड्याची एक वेगळीच ऊब असते, कारण की कॉटनच्या कपड्याला ऊबही असतेच. हे दोन्ही गाऊन आता मी काच करायला पाठवलेत. काच करून आल्यावरती त्याला बटन लावेन आणि पाठवून देईन मम्मीकडे. आता हे दोन गाऊन झाल्याच्या नंतर मला एक वन पीस कट करायचा होता. बऱ्याचशा लेडीज माझ्याकडनं या गाऊनच्या पीसचे, प्रिंटेड गाऊनचे पीस जे मी आणते त्याचे गाऊन शिवून नेण्याऐवजी ड्रेस शिवून घेतात आणि घालतात. तर हा सुद्धा एका लेडीजने माझ्याकडे ड्रेस शिवायलाच टाकला होता. मॅटर्निटी गाऊन शिवायचा होता, तर त्यांना फिडिंगसाठी हवा होता हा गाऊन. त्यांचं छोटं बाळ आहे आणि त्यांना गाऊन कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणून त्यांनी मला हा ड्रेस शिवायला सांगितला होता. तर त्याचं कटिंग खूप छोटं माप आहे ह्याचं, त्याच्यामुळे हे कटिंग पण आता मी तुम्हाला दाखवते करून, आणि हा ड्रेस शिवून झाल्यानंतरही कसा वाटतो तेही सांगते. तुम्हाला जर कोणाला हवे असतील माझ्याकडून हे असे ड्रेस शिवून, तर मी तसे तुम्हाला शिवून देऊ शकते. मी वेअर केलेला सुद्धा ड्रेस आता जो तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, तो सुद्धा या गाऊनच्या कपड्यापासूनच मी शिवला आहे. खूप हलकं वाटतं ड्रेस घालण्यापेक्षा. आपण पंजाबी ड्रेस घालतो त्याच्यापेक्षा हे ड्रेस घालणं खूप कम्फर्टेबल वाटतं. तिथे मी हे गाऊन कट, हा ड्रेस कट करून घेते. त्याच्यानंतर मला गाऊनसुद्धा कट करायचे आहेत. तर बघू आज दिवसभरात किती गाऊन कट करून होतात आणि किती ब्लाऊज कट करून होतात ते.
तुम्हाला कोणाला जर असे ड्रेस शिवून हवे असतील तर ते माझ्याकडे तुम्हाला फक्त 400 रुपयामध्ये मिळणार आहेत, ते पण फ्री शिपिंग. हा सुद्धा कपडा प्युअर कॉटन आहे, प्लस मऊ आहे, जास्त जाडही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. जेवढे असायला हवा त्याची थिकनेस तेवढी ती बरोबर आहे. आणि घातल्यानंतर आपल्याला कम्फर्टेबलसुद्धा वाटतं, गरमीतनं सुद्धा आणि थंडीतून सुद्धा. तर मी इथे आता बिल बुकमध्ये बघते की कोणाच्या गाऊन मला या 2-4 दिवसात द्यायच्या आहेत, तशा त्या कटिंग करून स्टिचिंग करून बटणं वगैरे लावून रेडी करून ठेवल्या की कस्टमर आले की त्यांना द्यायला बरं पडतं, लगेच काढून गोंधळायला होत नाही, त्यांना परत पाठवणं होत नाही. कधी कधी होतं असं माझ्याकडून, मी कस्टमरला सांगते की नाही झाली तुमची गाऊन, कारण की भरपूर लोड असला की खरंच नाही होत. पण माझे कस्टमर तेवढे चांगले आहेत, ते घेतात मला समजून आणि बोलतात की द्या तुम्ही 2-3 दिवसांनी, काही फरक पडत नाही, चालेल आम्हाला. तर इथे मी आता या सगळ्या गाऊन कट करून ठेवल्या आहेत. एक ड्रेस आहे त्याच्यामध्ये आणि जवळजवळ 5 गाऊन आहेत. तर आता बघू शिवून होतात का त्या. हा ड्रेस तरी मला आज कंप्लीट करायचा आहे, कारण त्या उद्या सकाळी न्यायला येणार आहेत. तर हा माझा ड्रेस कंप्लीट झालेला आहे आणि त्याला मी 3 बटणं लावलेली आहेत, तर ती अशी आहेत. तर हा माझा पूर्ण ड्रेस कंप्लीट झालेला आहे आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्याला काच बटन करून त्या प्लस माझ्या त्या 5 गाऊनसुद्धा शिवून झालेल्या होत्या, त्यालासुद्धा मी काच करून आणलं होतं आणि त्यालासुद्धा बटन लावून ओके करून ठेवलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.